नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, basic to advance maths by PrashantSir या युट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, कोणती परीक्षा बघितली तर त्या परीक्षेमध्ये जितकं घन काढणं महत्वाचं असतं अगदी तितकंच घनमूळ काढणं देखील महत्वाचं असतं. आणि ही घनमुळाची ट्रिक जर आपल्याला 2 ते 3 सेकंदात कोणत्याही संख्येचं घनमूळ जर काढता आलं तर मला सांगा किती आपला वेळ वाचेल. आणि तोच वेळ वाचवण्यासाठी या ठिकाणी आज तुमच्यासाठी मी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. कोणत्याही संख्येचा घनमूळ या ठिकाणी काढा फक्त 2 ते 3 सेकंदामध्ये. या ठिकाणी आज मी 11 ते 99 पर्यंतच्या संख्येचे घनमूळ कसे काढायचे याच्यासाठी एक सुपर ट्रिक या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं आहे 1 पासून 10 पर्यंतच्या संख्यांचे घन, जे की मागच्या व्हिडिओमध्ये मी घन करताना तुम्हाला सांगितलेले आहे. त्या व्हिडिओची जी लिंक आहे ती लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती तुम्ही जरूर पाहावी आणि नंतर हा व्हिडिओ पहा, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ते घन कसे केले त्याच पद्धतीने घनमूळ कसे काढायचे हे देखील माहिती. हा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजेच तुम्हाला या संख्यांचे घनमूळ अगदी 2 ते 3 सेकंदामध्ये कसे काढायचे ते कळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या ट्रिकचा वापर करून आपण काढूया 21,952 या संख्येचे घनमूळ. पहा, सुरुवातीला दिलेल्या संख्येमध्ये या ठिकाणी आपल्याला 2 गट करायचे. पहिला गट करायचा आहे एकक दशक शतक स्थानच्या 3 अंकी संख्येचा आणि शिल्लक राहिलेल्या संख्येचा एक गट करायचा आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो 952 हे एका गटामध्ये लिहा आणि 21 हे एका गटामध्ये लिहा. म्हणजे 952 आपण दुसऱ्या गटात लिहिलं, 21 हे पहिल्या गटामध्ये लिहिलं. आता तुम्हाला पाहायचंय 952 या संख्येतील एकक स्थानच्या अंकाचा घन करायचा आणि त्याचा एकक स्थानचा अंक खाली लिहायचा आहे. म्हणजे 2 या संख्येचा घन पाहायचा तक्त्यामध्ये 8 आहे आणि त्याचे एकच अंक असल्यामुळे तोच अंक आपल्याला लिहावा लागेल. कदाचित या ठिकाणी इथं जर मोठा अंक असता, समजा इथं 6 असता तर 216 मधला आपण एकक स्थानचा अंक फक्त 6 लिहिला असता, हे लक्षात ठेवा. त्यानंतर या 3 अंकी संख्येचा आता अजिबात विचार करायचा नाही, आता विचार करायचा शिल्लक राहिलेल्या या ठिकाणीच्या 2 अंकी संख्येचा. आता 21 ही संख्या, 21 ही 2 अंकी संख्या या ठिकाणी पाहायचे कोणत्या संख्येपेक्षा लहान आहे. पहा, 3चा घन 27 आहे, म्हणजे 27 पेक्षा 21 संख्या लहान आहे, म्हणजेच या ठिकाणी 2, म्हणजे 2चा घन आणि 2च्या घनामधला आपल्याला फक्त घ्यायचे 2, कारण तो 2चा घन आहे. म्हणजेच 2 आणि 8 एकत्र लिहा 28, म्हणजेच 21,952 या संख्येचं घनमूळ 28 मिळतं. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पाहूया दुसरं उदाहरण. 4,38,976 या संख्येचं घनमूळ पाहूया. आता सुरुवातीला दिलेल्याप्रमाणे 976 ही 3 अंकी संख्या आपल्याला निवडायची शेवटची, आणि नंतर शिल्लक राहिलेली या ठिकाणी 3 अंकी संख्या आपल्याला मिळते. म्हणजेच 976चा एक गट होतो आणि 438चा एक गट होतो. आता 976 या 3 अंकी संख्येमधील एकक स्थानच्या अंकाचा घन पाहायचा आहे. तो तक्त्यामध्ये आपल्याला दिसतो 216 आहे, म्हणजे त्यातला एकक स्थानचा अंक 6 आहे, म्हणून या ठिकाणी फक्त 6 लिहायचा. तो लिहिल्यानंतर या संख्येवरती काट मारा, म्हणजे याचा विचार आता करायचा नाही. आता विचार करायचा 438 या संख्येचा. आता 438 ही संख्या पाहायची की दिलेल्या तक्त्यामध्ये 7 आणि 8 या दोन्हीमध्ये 512 पेक्षा लहान आहे का 343 पेक्षा लहान आहे, म्हणजेच 512 पेक्षा लहान आहे म्हणजेच 343. मग 343 कुणाचा घन आहे? 7चा, म्हणजेच या ठिकाणी 7 हे या रकानामध्ये आपल्याला लिहायचं आहे. मग 7 आणि 6 म्हणजेच या ठिकाणी 76, म्हणून दिलेल्या संख्येचं घनमूळ या ठिकाणी 76 मिळतं. आता आपण पाहूया तिसऱ्या उदाहरणाचं उत्तर, म्हणजेच 9,70,299चं घनमूळ किती येतं. आपण दिलेल्या ट्रिक प्रमाणे सोडवतोय. 299चा एक गट या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो होईल आणि 970चा एक गट होईल, म्हणजेच या ठिकाणी 299 ही 3 अंकी संख्या उजव्या बाजूला लिहायची आणि शिल्लक राहिलेली मग ती किती अंकी संख्या असू द्या ती या ठिकाणी डाव्या बाजूला लिहायची. आता पाहायचंय तुम्हाला 299 मधील एकक स्थानच्या अंकाचा घन किती आहे. मग 9 या संख्येचा घन जो तुम्हाला बेसिक मध्ये लक्षात ठेवायचा आहे, पाठ करायचा आहे, तो या ठिकाणी 729 आहे आणि त्याचा एकक स्थानचा अंक या ठिकाणी आपल्याला 9 लिहायचा आहे. तो लिहिल्यानंतर या ठिकाणी त्या संख्येवरती काट मारा, म्हणजे त्या संख्येचा आता विचार करू नका, आता विचारात घ्या फक्त 970 ही डाव्या बाजूची संख्या. ही संख्या पाहायचंय 9 आणि 10 या दोन घनांच्या मध्ये कुठे येते, म्हणजे दिलेली संख्या कोणत्या घनापेक्षा लहान आहे हे पाहायचे आणि ते तुम्हाला या ठिकाणी डाव्या बाजूला लिहायचे. मग बघा 10चा घन 1000 आहे, म्हणजे 1000 पेक्षा 970 लहान आहे, म्हणजे 10 घेता येणार नाही, म्हणजेच 9चा घन आहे म्हणजेच 9 घेता येईल, म्हणजेच या ठिकाणी 9 लिहायचं. आता 99 या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळतं आणि हेच उत्तर आहे तुमचं 9,70,299 या संख्येचं घनमूळ. तर विद्यार्थी मित्रांनो, ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली? म्हणजे कोणत्याही संख्येचे घनमूळ जर तुमचे 1 ते 10 पर्यंतचे हे 10 घन लक्षात असतील, पाठ असतील, तर तुम्ही इझी 2 ते 3 सेकंदामध्ये सरावाने नक्कीच सोडू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, 9,12,673 या संख्येचं घनमूळ किती येतंय हे कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या संबंधित येणारे गणिताशी रिलेटेड नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.